नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला श्री बाबूराव अर्नाळकर यांच्या विविध रहस्यकथा सादर करत आहे. या सिरीजमध्ये मी आपल्याला सध्या त्यांची एक थरारक रहस्यकथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे गोलंदाज. या कथेचा पुढील 14वा भाग. वसुंधरा अतिशय बेचैन झाली होती. श्रीकांतला कधी भेटेन असं तिला झालं होतं. वरळीहून ती परत आली त्या दिवशी ती आपल्या टेलिफोनला अगदी चिटकून बसली होती. पण गोलंदाजाकडून तिला काही बातमी मिळाली नाही. दुसरा दिवस उजाडला आणि मावळला तरी गोलंदाज तिला भेटायला आला नाही. तिनं तो सर्व दिवस वेड्यासारखा मोटारीने श्रीकांतचा शोध घेण्यात घालवल्यामुळे तिला भद्रेश्वर आपल्या घरी आला होता हे समजलं नाही आणि चेकबुकाची जरुरी न भासल्यामुळे ते चोरण्यात आलं हे तिच्या लक्षात आलं नाही. तिसऱ्या दिवशी सकाळी तिनं आपल्या टेबलाचा खण उघडला असताना चेकबुक नाहीसं झाल्याचं तिच्या लक्षात आलं आणि चौकशी केली असता तिच्या गैरहजेरीत तिच्या खोलीत भद्रेश्वराशिवाय कोणी आलं नाही असं तिच्या मोलकरणीने सांगितलं. वसुंधरे, अशी अचानक का आलीस? काय झालं? मी का आले ते सांगण्यापूर्वी एक गोष्ट तुम्हाला सांगते, ती लक्षात ठेवा. अर्ध्या तासाच्या आत जर मी माझ्या घरी परत गेले नाही तर माझी मोलकरीण कुठे गेली आहे ते इन्स्पेक्टर मुरारावांना कळवेल. कपाळावर आठ्या चढवत भद्रेश्वर म्हणाला, हा काय प्रकार आहे? त्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत तिनं विचारलं, काल तुम्ही माझ्या टेबलाच्या खणातून चोरलेलं चेकबुक कुठे आहे? ते ऐकताच भद्रेश्वरचा चेहरा उतरला, पण तो उसण्या रागाने म्हणाला, वसुंधरे, तू काय बोलत आहेस? मी तुझं चेकबुक चोरलं? ते नाकारण्याचा आता अर्थ नाही. वसुंधरा म्हणाली, तुम्ही ते चेकबुक काढत असताना माझी मोलकरणी तुमचं हे कृत्य दाराआडून पाहत होती. मला ते चेकबुक पाहिजे आणि श्रीकांतचाही पत्ता पाहिजे. चेकबुकाबद्दल काही न बोलता भद्रेश्वर म्हणाला, तो गोलंदाज नावाच्या बदमाशासोबत राहत होता एवढंच मला माहीत आहे. गोलंदाजाच्या घरातून त्यांना जबरदस्तीने पळवण्यात आले आहे आणि त्यात तुम्ही सहभाग घेतला आहे. जर तुम्ही खरं काही सांगितलं नाही तर मी या क्षणी मुरारावांकडे जाऊन त्यांच्या कानावर सारी हकीकत घालणार आहे. भद्रेश्वर घाबरला आणि म्हणाला, वसुंधरे, मी शपथपूर्वक सांगतो की या क्षणी श्रीकांत कुठे आहे ते मला माहीत नाही. त्या पाजी बंडोबानं त्याला पडावावर कैद करून ठेवलं होतं, पण गेल्या रात्री त्याने समुद्रात उडी घेऊन आपली सुटका करून घेतली होती. आता तो पळून गेला की समुद्रात बुडाला ते मला माहीत नाही. आज सकाळीच बंडोबा इथे आला होता आणि त्यानं मला ही हकीकत सांगितली. ती घरी परत आली तेव्हा मुराराव आपली वाट बघत आहेत असं तिला आढळून आलं. मुरारावांच्या हातात एक चुरगळलेल्या कपड्यांचं बंडल होतं. ते म्हणाले, गेल्या रात्री दादर येथे कुरळ्या नावाचा एक बदमाश हे कपडे विकत असताना पोलिसांनी पकडला.
या कोटाच्या कॉलरवर शिंप्याने तुमच्या यजमानांच्या नावाचे लेबल लावले आहे. याबद्दल तुम्ही काही स्पष्टीकरण करू शकाल का? वसुंधरा काही बोलली नाही, पण ते चुरगळलेले कपडे पाहताच तिला एक परीनं समाधान वाटलं. एका बदमाशानं श्रीकांतचे कपडे विकण्याचा प्रयत्न केला. त्या अर्थी बंडोबाच्या पडावातून समुद्रात उडी घेतल्यानंतर तो सुखरूपपणे किनाऱ्यावर पोचला होता हे स्पष्ट होतं. वसुंधराबाई, तुमच्या यजमानांचं मोठं रहस्य आहे, मुरारराव म्हणाले. जर तुमचे यजमान खरोखरच काही अडचणीत सापडले असतील तर बदमाशांपेक्षा पोलीसच अधिक उपयोगी पडतील हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. सूरजमलच्या दुकानावर घातलेल्या दरोड्यात ते कधी भाग घेणार नाहीत अशी माझी खात्री आहे. जर असं कोणी म्हटलं तर मी त्याची वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये रवानगी करीन. वसुंधराबाई, तुम्हाला जर काही माहिती असली तर ती मला सांगा. मला काहीच माहिती नाही, वसुंधरा म्हणाली आणि मुरारराव निघून गेले. त्या दिवशी भद्रेश्वर अतिशय अस्वस्थ झाला होता. वसुंधरा तर आता उघडपणे त्याच्या विरुद्ध गेली होती. दुसऱ्या दिवशी त्याला कित्येक व्यापाऱ्यांची देणी चुकवायची होती. श्रीकांत नाहीसा झाला होता आणि त्याबद्दलची सर्व माहिती वसुंधरेने पोलिसांना सांगण्याची तयारी दर्शवल्यामुळे तिच्याकडूनही काही फायदा होण्यासारखा नव्हता. वसुंधरा निघून गेल्यानंतर त्यानं आपल्या जवळचे काही कागदपत्र तपासण्याच्या इराद्याने आपली तिजोरी उघडली. सवयीप्रमाणे त्यानं त्या तिजोरीतला गुप्तखण उघडला आणि आतली लाकडी पेटी बाहेर काढली. ती पेटी उघडताच तो थरथर कापू लागला. त्या पेटीत जुन्या वर्तमानपत्रांचे तुकडे भरून ठेवले होते. गोलंदाजाशिवाय ते गुप्त कागदपत्र कोणी पळवले नसावेत याबद्दल त्याची खात्री पटली. तो पुरावा जर पोलिसांच्या हाती सापडला तर एक तासाच्या आत आपल्या हातात बेड्या पडतील यात त्याला शंका नव्हती. मुंबईतून पळ काढल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही हे त्याच्या लक्षात आलं. भद्रेश्वर धूर्त होता. तसाच प्रसंग आला तर आपल्याला पळ काढता यावा अशी त्यांनी तयारी करून ठेवली होती. गोलंदाजाच्या बायकोकडून त्याला मिळालेली रक्कम त्यानं एका निराळ्या नावानं बँकेत ठेवली होती. स्वतःच्या मालकीचे खाजगी विमान असलेला एक प्रतिष्ठित बदमाशही त्याच्या ओळखीचा होता. त्या त्याच्या मित्राचे 4 उतारू बसतील एवढे मोठे विमान होते. भरपूर पैसे दिल्यास तो माणूस त्याला कुठेही नेऊ शकला असता. तिजोरीत असलेले थोडेसे पैसे त्यानं बाहेर काढले आणि ते कल्लूच्या स्वाधीन करून त्याला कुठेतरी दूर निघून जायला सांगितले. आपल्या घराला शेवटचा रामराम करण्याच्या गडबडीत असताना त्याच्या घराचे दार ठोठावले गेले. भद्रेश्वर थरथर कापू लागला. त्याला दाराची कडी काढण्याची हिंमत होईना. पैसे हाती पडताच कल्लू निघून गेला होता. गोलंदाजाच्या भानगडीत पडण्याची त्याची इच्छा नव्हती. बाहेरून जेव्हा बंडोबाचा आवाज त्यानं ऐकला तेव्हा त्याला अतिशय आनंद झाला. त्यानं दार उघडलं. भद्रेश्वराच्या हातातील सुटकेस पाहून बंडोबाला आश्चर्य वाटलं. भद्रेश्वरा, तू कुठे निघालास? मी मुंबईतून बाहेर जातोय. गोलंदाजानं माझा दावा साजला आहे. कोणत्याही क्षणी मला पोलीस पकडतील अशी स्थिती आहे.
मी त्यासाठीच तुला भेटायला आलोय, बंडोबा म्हणाला. सातपुतेचा खून झाला त्यावेळी जे माझे तिघे मदतनीस माझ्याबरोबर होते त्यांना मुरारावांनी पकडलंय. त्या लुच्च्या गोलंदाजानेच त्याला पकडून दिलंय. ती बातमी समजताच मी तुझ्याकडे धाव घेतली. जे काय व्हायचं असेल ते आपल्या दोघांचं होईल असं मी ठरवलंय. माझ्यावरही कोणत्या क्षणी वॉरंट निघण्याचा संभव आहे. भद्रेश्वराला बंडोबाला टाळता येईना. तेव्हा त्यांनी दोघांनी बरोबरच त्या रात्री विमानातून पळ काढण्याचं ठरवलं. भद्रेश्वरानं आपल्या वैमानिक मित्राला फोन करून कल्याण शहराच्या बाहेरील एका मोकळ्या मैदानात विमान सज्ज ठेवण्याची सूचना दिली. त्यानं निराळ्या नावाने बँकेत ठेवलेले पैसे प्रवासासाठी काढले. बंडोबा त्याला चिकटलेला होताच. त्या दोघांनी रात्र पडेपर्यंत एका हॉटेलात बसून उरलेला वेळ काढला. रात्री 11 वाजता त्यांचं विमान मुंबई सोडून प्रवासाला जायचं होतं. त्याच दिवशी संध्याकाळी प्रतिभेनं वसुंधरेला फोन केला आणि एका सुटकेसमध्ये श्रीकांतचे बरेचसे कपडे घालून रात्री बरोबर 10 वाजता शीवच्या पुलावर हजर राहावं असं तिला कळवलं. बरोबर 10 वाजता वसुंधरा ठरलेल्या ठिकाणी हजर झाली. त्या ठिकाणी आणखीन एक मोटर उभी होती. तिनं आपल्या ड्रायव्हरला मोटर उभी करण्यास सांगितलं आणि ती दुसऱ्या मोटरीकडे गेली. त्या मोटारीत एक फाटके तुटके कपडे घातलेला इसम बसलेला होता. श्रीकांत, माझा श्रीकांत, वसुंधरा सद्गदित स्वराने त्याला म्हणाली. ती त्या मोटारीत बसली आणि श्रीकांतला तिनं आलिंगन दिलं. ताई, याबद्दल तुम्ही या प्रतिभेचा आभार मानलं पाहिजे, कोणीतरी म्हणालं. वसुंधरेनं दचकून पाहिलं. मोटारीच्या बाहेर प्रतिभा आणि गोलंदाज हसत उभे होते. तुमच्या यजमानांना या प्रतिभेने शोधून काढले. सकाळी ते माहीमच्या पोलीस चौकीत होते. त्यांच्याविरुद्ध कोणी आरोप करण्यास पुढे न आल्याने पोलिसांनी त्यांना सोडून दिले. तेव्हापासून आतापर्यंत प्रतिभेनेच त्यांना सांभाळले होते. गेले 2 दिवस ती माझ्याबरोबर त्यांचा शोध करीत होती. पण चला आता आपल्याला बोलायला वेळ नाही जास्ती. गोलंदाजाने तिच्या मोटारीतील सुटकेस बाहेर काढली आणि तिच्या ड्रायव्हरला मोटार परत तिच्या घरी नेण्यास सांगितलं. तो ड्रायव्हर श्रीकांतचाच होता आणि तो विश्वासू असल्यामुळे तो कोणाला काही सांगेल अशी भीती नव्हती. गोलंदाजानं मोटर चालू केल्यानंतर वसुंधरेने विचारलं, आपण आता कुठं जायचं? काश्मीरला, गोलंदाज हसत म्हणाला. मोटर चालू असताना त्यांना श्रीकांतला कपडे चढवण्यास सांगितले. प्रतिभा मोटर चालवत होती. गोलंदाज तिच्या शेजारी बसला होता आणि मागच्या भागात ते जोडपे बसले होते. बरोबर 10:45च्या सुमारास भद्रेश्वर बंडोबाची जोडी कल्याण शहराच्या बाहेरील मैदानात शिरली. जवळ प्रवासाच्या सर्व तयारीनिशी ते विमान उभे होते. भद्रेश्वराच्या हातात बॅग होती. बंडोबा आपल्याबरोबर काहीच सामान घेऊ शकला नव्हता. त्या विमानाजवळ जाताच भद्रेश्वराने विचारलं, गोपाळदास, सर्व तयारी झाली ना? होय, सर्व तयारी आहे, त्याला उत्तर मिळालं. भद्रेश्वरला तो आवाज ओळखीचा वाटला. त्यानं दचकून पाहिलं. दोन हातात दोन पिस्तुलं घेऊन गोलंदाज समोर उभा होता. त्याला पाहताच बंडोबाचा हात आपल्या खिशाकडे गेला.
बंडोबा, गडबड केलीस तर जागच्या जागी ठार करीन हे लक्षात ठेव. मी येथे थांबलो नसतो. गोपाळदास माझा जुना मित्र आहे. माझ्यामुळेच भद्रेश्वरची त्याच्याबरोबर ओळख झाली होती. मी या विमानातून केव्हाच निघून गेलो असतो. पण मला ती भद्रेश्वरच्या हातातील बॅग हवी होती. त्या बॅगेत माझ्या मालकीचे पैसे आहेत. माझ्या पैशांचा तुमच्यासारख्या बदमाशांना उपयोग करून देणं मला योग्य वाटलं नाही. भद्रेश्वरच्या हातातील बॅग गळून खाली पडली. गोलंदाजाच्या रूपानं प्रत्यक्ष यमराज आपल्या पुढे उभा आहे या कल्पनेने तो थरथर कापू लागला. गोलंदाजाच्या आज्ञेप्रमाणे बंडोबानेही आपल्या खिशातील पिस्तूल खाली टाकले आणि दोघे पाठ फिरून पळू लागले. त्यांच्याकडे लक्ष देण्याची आता जरूर नाही, गोलंदाज विमानात बसलेल्या श्रीकांतला आणि वसुंधरेला उद्देशून म्हणाला. आजची रात्र संपण्यापूर्वी मुराराव त्या दोघांना पकडतील. प्रतिभे, तुला आता एकटीलाच मुंबईला गेलं पाहिजे, गोलंदाज म्हणाला. 2 दिवस तू अतिशय मेहनत घेतली. विशेषतः आज तू भद्रेश्वरवर पाळत ठेवण्यास जे चातुर्य दाखवले ते पाहून मी थक्क झालोय. श्रीनगरात यांची सर्व व्यवस्था लावण्यासाठी मला गेलं पाहिजे. प्रतिभाताईंना का नाही घेत बरोबर? वसुंधरेनं विचारलं. त्याला एक कारण आहे, गोलंदाज हसून म्हणाला. प्रतिभेची आणि माझी अलीकडे बरीच गट्टी जमली आहे, मुरारावांना माहीत आहे. प्रतिभा जर मुंबईतून नाहीशी झाली तर त्यांना भलताच संशय येईल. आणखीन एक महिन्याने श्रीकांत वसुंधरेची जोडी मुंबईस परत आली. गोलंदाज त्यापूर्वीच परत आला होता. मुरारावांनी त्या दोघांकडे किंवा रोज हॉटेलात चहा पिण्यासाठी एकत्र येणाऱ्या प्रतिभा गोलंदाज या जोडीकडे मुळीच लक्ष दिले नव्हते. त्यांचे काम झाले होते. बंडोबाला सातपुतेच्या खुनाबद्दल जन्मठेपेची शिक्षा झाली आणि निरनिराळ्या अनेक आरोपाखाली भद्रेश्वर 10 वर्ष तुरुंगात काढण्यासाठी येरवड्याला रवाना होत होता. मुंबईतील दोन प्रख्यात बदमाशांच्या टोळ्या समूळ नाहीशा करण्याचं श्रेय मुरारावांना मिळालं होतं.